सोलापूर शहर गुन्हे शाखेनं मोठी कामगिरी करत मोटारसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत.
शहर गुन्हे शाखेकडून मोटारसायकल चोरीच्या दोन गुन्ह्यांचा छडा लावण्यात आला आहे. नई जिंदगी परिसरातून HF deluxe व स्प्लेंडर प्लस अशा दोन मोटारसायकली चोरीला गेल्याची तक्रार MIDC police ठाण्यात दाखल होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनांनुसार पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व त्यांच्या तपास पथकाने गुप्त बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे तपास सुरू केला. तपासात विजयनगर भाग 2 मजरेवाडी येथे राहणाऱ्या एका विधी संघर्ष बालकाने या दोन्ही मोटारसायकली चोरी केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी छापा टाकून सदर बालकाच्या घरासमोर उभ्या केलेल्या दोनही मोटारसायकली जप्त केल्या. चौकशीत बालकाने मौलाना आझाद चौक नई जिंदगी येथून HF deluxe व सिद्धेश्वर नगर भाग 2/3 नई जिंदगी येथून स्प्लेंडर प्लस मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. एकूण 60,000 रुपये किमतीच्या या दोन्ही गाड्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. या कारवाईत पोलीस आयुक्त यम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेत PSI Alfa Shaikh यांच्यासह पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद व चालक सतीश काटे यांनी सक्रिय सहभाग नोंदविला.